महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ शासन निर्णयात अंशतः बदल करून सर्व लिंगायत समाजाला लाभ देण्याची आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व मंत्री नामदार अतुल सावे यांच्यासोबत आमदार खाडे यांची चर्चा मागणी संदर्भात सकारात्मक प्रतिसाद लवकरच शासन निर्णयात बदल करण्याबाबत मुख्यमंत्र्यांचे आश्वासन महामंडळाचा लाभ सर्व लिंगायत समाजाला मिळणार जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ शासन निर्णयात अंशतः बदल करून या महामंडळाचा लाभ संपूर्ण लिंगायत समाजाला मिळावा याबाबतचे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी मुंबई येथे प्रत्यक्ष भेट घेऊन दिले त्याचबरोबर संदर्भात मुख्यमंत्री व राज्याचे सहकार तथा इतर मागास प्रवर्ग विमुक्त जाती भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग कल्याणमंत्री नामदार अतुलजी सावे यांच्याशी आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी चर्चा केली या चर्चेमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व माननीय नामदार अतुलजी सावे यांनी लिंगायत समाजाच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच शासन निर्णयात अंशता बदल करून संपूर्ण लिंगायत समाज बांधवांना महामंडळाचा लाभ देण्याची तरतूद करण्यात येईल असे ठोस आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले असल्याची माहिती आमदार डॉक्टर सुरेश गोखाडे यांनी मुंबई येथून दिली आहे दिनांक नऊ ऑगस्ट दोन तेवीस रोजी जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे मात्र महामंडळ स्थापनेत तरतुदी दिवसात सध्या महामंडळाचा लाभ फक्त ओबीसी दाखल्या असणाऱ्या लिंगायत समाज बांधव मिळत आहे त्यामुळे उर्वरित ऐंशी टक्के लिंगायत समाज महामंडळाच्या लाभापासून वंचित आहेत महामंडळाचा लाभ संपूर्ण लिंगायत समाज बांधवांना मिळावा यासाठी सर्व लिंगायत समाज बांधवाच्या वतीने सांगली मिरज कोपवाड शहर महानगरपालिकेचे माजी भाजप नगरसेवक गणेश माळी आणि लिंगायत समाजो लिंगायत समाजोन्नती परिषद महाराष्ट्राचे अध्यक्ष व सांगली शहर जिल्हा भाजपाचे उपाध्यक्ष बाळासाहेब आळतेकर यांनी निवेदनाद्वारे मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भोखाडे यांच्या यांच्याकडे केली होती या त्यांच्यासह माजी नगरसेवक पांडुरंग कोरे भाजपचे पदाधिकारी जयगोंड कोरे उमेश हारगे अनिल हारगे विक्रम पाटील ईश्वर जनवाडे मिलिंदा हारगे नंदू गौराजे प्रवीण यादवाडे सागर पारशेट्टी प्रशांता प्रशांत आगळगावे सागर मगधूम श्रीकांत महाजन निलेश पाटील सचिन मंगावते सचिन गाडवे अमित इसापुरे अजिंक्य कत्तीरे अभिजित गौराजे यांच्यासह सा लिंगायत समाजाच्या कार्यकर्त्यांनी याबाबत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता याबाबत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुंबई येथे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस व सहकार तथा इतर मागास प्रवर्ग मंत्री नामदार अतुलजी सावे यांच्याकडे निवेदन देऊन चर्चा केली या चर्चेत लिंगायत समाजाच्या मागणीला दोघांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच या महामंडळाच्या शासन निर्णयात अंशता बदल करून संपूर्ण लिंगायत समाजाला महामंडळाचा लाभ मिळेल अशी तरतूद करण्याचे आश्वासन दिल्याने लिंगायत समाजामध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे आमदार डॉक्टर सुरेश बोखाडे यांच्या पाठपुराव्याला प्रयत्नांना यश आल्याने लवकरच महामंडळाचा लाभ सर्व लिंगायत समाजाला मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे